जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech मध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण कुण्या गावाचं आलं पाखरू या सॉंगवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरत असतो ते सर्व मटेरियल मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर डिस्क्रिप्शनमधून सुद्धा आपले सर्व मटेरियल तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा टेलिग्राम चॅनलवर सुद्धा जाऊन डायरेक्ट डाउनलोड करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनल फर्स्ट टाइम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवनवीन एडिटिंग शिकवलं जाते. त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केलं व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनलचे नाव तुम्हाला इथे स्क्रीनवर पाहायला मिळत असेल आणि इंस्टाग्रामचे सुद्धा इथे स्क्रीनवर पाहायला मिळत असेल, कारण इंस्टाग्रामवर आपण सर्व जे फ्री व्हिडिओ आहे ते अपलोड करत असतो. ते इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. चॅनल फर्स्ट टाइम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्यायचे आणि व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करायचे आहे आणि सबस्क्राईब करायला विसरायचे नाही. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
कुण्या गावाचं आलं पाखरू, बसले डौलात, बसले डौलात.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बिटमार्क पोर्ट लिंक आणि सेक्युबेट पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला हे दोन पाहायला मिळून जाईल. हे दोन्ही आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचे. ती इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो आपल्याला पहिले बिटमार्क प्रोजेक्टमध्ये जायचे. बिटमार्क प्रोजेक्टमध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे मित्रांनो तुम्हाला मी टेक्स्ट इथे लिहून दिलेलं आहे आणि इथे हिरवी लेअर आणि एक ग्रुप दिलेला आहे. तर मित्रांनो ग्रुप आणि ही लेअर आपल्याला एडिट करायचं आहे. ते एडिट करण्यासाठी आपल्याला स्टार्टला यायचे आणि ते ही हिरवी लेअर इथे तुम्हाला लव पी एन जी म्हणून पाहायला मिळत आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचे. त्यानंतर कलर फिल ऑप्शन पाहायला मिळत, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवर क्लिक करून आपल्या ज्या फोल्डरमध्ये आपण आपले स्वतःचे मटेरियल ठेवले असेल जे आपण मी तुम्हाला दिलेले आहे ते मटेरियल ठेवले असेल ते इथे ओपन करून घ्यायचे. ते ओपन केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला मी लवची पी एन जी दिलेली बघा अशा प्रकारे हार्टची, ते आपल्याला प्लसवर क्लिक करून ॲड करायचे. ते ॲड केल्यानंतर अशा प्रकारे इथे ॲड होऊन जाईल. त्यानंतर बॅक यायचे. त्यानंतर खाली ग्रुप ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचे आहे. एडिट ग्रुपवर क्लिक करायचे. त्यानंतर इथे तुम्हाला फोटो इथे ॲड करत जायचे आहे. तर मित्रांनो ते फोटो आपण इथे लगेच ॲड करत जाऊया. तर पहिले आपल्याला काय वरती लव पी एन जी ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि जे आपण आता लव पी एन जी तयार ॲड केलेली आहे तीच आपल्याला इथे प्लसवर क्लिक करून इथे ॲड करायचे आहे. त्यानंतर खाली आपल्याला फोटो ॲड करत जायचे आहे. तर फोटोवर क्लिक करायचे आहे.
कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचा आहे. कोणताही आपल्याला फोटो घ्यायचा आहे, प्लसवर क्लिक होऊन ॲड करायचा आहे. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर थोडे बॅक घ्यायचे, मोर ट्रान्सफर क्लिक होऊन अशा प्रकारे आपला जो फोटो आहे खालच्या साईडला इथे ओढून घ्यायचा आणि अशा प्रकारे सेट करायचा आहे. त्यानंतर दुसरा फोटो जो आहे ते सुद्धा आपल्याला सेम तसंच इथे कलर फिलवर क्लिक करून या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला ॲड करून घ्यायचा. बघा प्लसवर क्लिक करून मी इथे ॲड करतो. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे समोरचे दोन फोटो ही सुद्धा आपण इथे ॲड करून घेऊया. ते ॲड करण्यासाठी आपलं प्लसवर क्लिक करून इथे ॲड करायचे आहे. बघा अशा प्रकारे मोर ट्रान्सफर करून व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. शेवटचा फोटोसुद्धा आपल्याला अशा प्रकारे कलर फिलवर क्लिक करून ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपले जे फोटो आहे ते सर्व आपल्याला इथे ॲड करून घ्यायचे आहे. तर बघा मित्रांनो हा जो ग्रुप आहे आता आपला व्यवस्थित एडिट झालेला आहे. ग्रुप एडिट झाल्यानंतर आपल्याला इथे स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि बॅकग्राऊंडसाठी मित्रांनो तुम्हाला मी एक फोटो दिलेला आहे तो इथे घेऊन घ्यायचा आहे. मित्रांनो ते बॅकग्राऊंडसाठी फोटो आपण घेतलेला आहे बघा, हा हा घ्यायचा आहे. त्यानंतर वरती तीन डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिशन एरियावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर हा जो आहे तर डबल इथे इथपर्यंत हे जे लहान लहान साईजचे बीट पायमध्ये तिथपर्यंत आपल्याला वाढून घ्यायचे म्हणजे दहा सेकंदापर्यंत. त्यानंतर हा जो बॅकग्राऊंडला फोटो घेतलेला आहे हे आपण सर्वात खाली घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे इथे सर्वात खाली इथे घेऊन घ्यायचं. ते घेतल्यानंतर परत मित्रांनो इथे आपल्याला लाल साईजचे इथे बीट पायमध्ये तिथपर्यंत येऊन जायचे दहा सेकंदापर्यंत. त्यानंतर प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि इथून फोटो आपल्याला ॲड करत जायचे. बघा फोटो घ्यायचा आहे, फोटो फुल स्क्रीनमध्ये असेल तर वरती तीन डॉट करून फिल कॉम्पिशन क्लिक करायची, या तीर करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचा आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, या तीर करून समोरचा भाग कट करायचा आहे, तीन डॉट करून फिल कॉम्पिशन क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो फुल स्क्रीनमध्ये सर्व जे फोटो आहे शेवटपर्यंत ॲड करत जायचे आहेत. मित्रांनो मी इथं सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. अशा प्रकारे मित्रांनो सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, चौकोन शेप घ्यायचा आहे, वरती तीन डॉट क्लिक करून आपल्याला स्ट्रेच टू कॉम्पिशन एरिया क्लिक करायचे आहे. त्यानंतर बॉर्डर शॅडो क्लिक करायचं आहे, स्ट्रोक एनेबल क्लिक करून याचा कलर व्हाईट घ्यायचा आहे. त्यानंतर याची जी लेंथ आहे ते आपल्याला आठपर्यंत वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, ऑप्शन क्लिक करायचे आहे. त्यानंतर जो ब्लॅक कलर आहे ते आपल्याला खालच्या साईडला घ्यायचा आहे, व्हाईट कलर आपल्याला इथे सेंटरला इथे अशा प्रकारे घेऊन घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे शॅडो पेंच आपल्या व्यवस्थित तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर ब्लॅक कलरवर क्लिक सॉरी व्हाईट कलरवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर या कलरचे ऑप्शन क्लिक करून हा पूर्ण इरेज करायचा आणि बरोबर क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या आपल्या शेवटी यायचे, थोडे बॅक घेऊन या ऑप्शन पूर्ण व्हिडिओ ते लावून घ्यायचे आहे. परत स्टार्टला यायचे आहे. स्टार्टला आल्यानंतर मित्रांनो आपले जे आपली जी टेक्स्ट आहे ते टेक्स्ट आपल्याला ते वरती घेऊन घ्यायचं. टेक्स्ट इथे खाली गेलेले आहे, ते टेक्स्ट आपल्याला सर्वात वरती घेऊन घ्यायचे आहे, कारण आपण जे शॅडो केलेलं आहे त्याच्यावरती आपल्याला घ्यायचे आहे. तर बघा ह्या जे सर्व टेक्स्ट आहेत आपल्याला अशा प्रकारे वरती घेऊन घ्यायचे आहे. तर मित्रांनो मी फास्टमध्ये वरती घेऊन घेतो, कारण आपण शॅडो इथे तयार केलं तर शॅडोच्या खाली ते दबत आहे, तर आपल्याला वरती घेऊन घ्यायचे आहे. तर बघा मित्रांनो हे व्यवस्थित आपल्याला अशा प्रकारे वरती घेऊन घ्यायचे आहे. तर तीन आपण वरती घेतलेले आहे, ही चौथीसुद्धा आपल्याला वरती घेऊन घ्यायची आहे.
बा अशा प्रकारे वरती घेतल्यानंतर परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडिया क्लिक करायचे आहे, पाखरूमधून तुम्हाला मी टेक्स्ट दिलेले आहे ती घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला इथे ॲड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो ही जी आहे तर आपल्याला दहा सेकंदाच्या पुढे ॲड करायची आहे. आपण इथे मागेच ॲड केलेली आहे ते पण आपण शेवटपर्यंत यायचे आणि ऑप्शन करून शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे. थोडी आपल्याला वरती वरती घेऊन घ्यायचे. बघा अशा प्रकारे थोडी वरती घ्यायचे. वरती घेतल्यानंतर आपल्याला दहा सेकंदापर्यंत यायचे. दहा सेकंदापर्यंत आल्यानंतर हे जो मागचा भाग आहे तो ट्रिम करून टाकायचा आहे. मागचा भाग ट्रिम केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे कलर सॉरी इफेक्टवर क्लिक करायचे आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे आणि मोर ट्रान्सफर क्लिक करायचे आहे आणि आपल्याला प्लस साईजवर आपल्याला ते क्लिक करून स्टार्टर सेटिंगवर क्लिक करायचे, म्हणजे असं हलताना आपल्याला इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो परत स्टार्टला यायचे, थोडे बॅक यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि तुम्ही स्वतःचा जो लोगो तयार केलेला असेल तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी माझ्या चॅनलचा लोगो तयार केलेला आहे, तुम्ही ते लगेच ॲड करून घेतो. तुम्ही स्वतःचे नावसुद्धा त्यामध्ये ॲड करू शकता. तर बघा अशा प्रकारे आहे. तर मित्रांनो हा जो लोगो आहे तिथे Marathi Tech म्हणून अशा प्रकार तयार केलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही चॅनल पहिल्यांदा आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि बॅनर एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर अशा प्रकारे लोगो लावल्यानंतर आपले जे सर्व मटेरियल व्यवस्थित सेट केलेलं आहे. सेट केल्यानंतर आपल्याला ते बॅग घ्यायचे आणि आता सेक इफेक्ट ॲड करायचं आहे. तर मित्रांनो हे सेक इफेक्ट आपण जे इम्पोर्ट केलेलं आहे ते इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ते सहा फोटोला इथे इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटो जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं आहे. त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅग घेऊन जायचे आहे. परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो आपण जे टेक्स्ट इथे ॲड केलेलं आहे ते टेक्स्टला आपला हा इफेक्ट ते पेस्ट करायचं. बघा ही जी पहिली टेक्स्ट आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या टेक्स्टला सुद्धा आपल्याला हा इफेक्ट ते पेस्ट करून घ्यायचा आहे आणि तिसऱ्याला आणि चौथ्याला सुद्धा हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे टेक्स्टला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. आणि मित्रांनो हे जे टेक्स्ट तुम्हाला फॉन्ट जर चेंज करायचं असेल तर मित्रांनो टेक्स्टवर क्लिक करून एडिट टेक्स्टवर क्लिक करायचं आहे. वरती इथे मी ते ल लोटो ब्लॅक एंटेलिक हा इथे फॉन्ट इथे ॲड केलेला आहे. इथून तुम्ही ते फॉन्ट कोणताही ॲड करू शकता, स्वतःचा जो ॲड करायचा असेल तो कलरसुद्धा इथून तुम्ही चेंजेस करू शकता. तर अशा प्रकारे आपण चेंज करू शकता. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि दोन नंबरच्या फोटोचं जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. तो कॉपी केल्यानंतर आपल्या ते बॅग घेऊन जायचे आहे, परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे आणि आपण जी लव पी एन जी इथे ॲड केलेलं ही लव पी एन जी त्यावर क्लिक करायचे आहे. इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. त्यानंतर ते बॅग यायचे आहे. परत मित्रांनो आपल्याला सेक इफेक्टमध्ये जायचे आहे. सेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर आपल्या तीन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर आपल्या ते बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर परत मित्रांनो बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आणि समोर यायचे. समोर आल्यानंतर तुम्हाला हे जे लहान साईजचे फोटो पाहायला त्याला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. बघा पहिला फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्ट करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. तर इथून समोर मित्रांनो इथपर्यंत आपल्याला हा फोटो म्हणजे अकरा पॉईंट तेरा सेकंदाचा हा जो फोटो आहे ते इथपर्यंत आपल्याला सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे, हे जे लहान साईजच्या फोटोला. त्यानंतर बाकीच्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा नाही. त्यानंतर ते बॅग यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे.
आणि आता चौथ्या नंबरचा जो इफेक्ट आहे तो आपल्याला कॉपी करायचा आहे. चौथ्या नंबरचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर बॅक येऊन जायचे आहे, परत बिटमाप पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमाप पोर्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला ते समोर येऊन जायचे. समोर आल्यानंतर हा जो फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. इफेक्ट उकलून तीन डॉट क्लिक करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं. बघा मित्रांनो, ते इथे कॉपी झालेलं नाही, तो आपण कॉपी करून घेऊया. ते सिक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि चार नंबरच्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर आपल्याला ते बॅक यायचे आणि परत बिटमाप पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमाप पोर्टमध्ये गेल्यानंतर समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर हा जो फोटो पाहायला मिळत आहे तुम्हाला या फोटोवर आपल्याला क्लिक करायचे आहे आणि इफेक्टवर क्लिक तीन डॉट क्लिक पेस्ट इफेक्ट click करायचं आहे. तर याच्यासमोरचे दोन फोटो सोडायचे आहे आणि तिसऱ्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. तर इथून समोर मित्रांनो आपल्याला दोन फोटो सोडायचे आणि त्या तिसऱ्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचे आहे. तशा प्रकारे शेवटपर्यंत हा पेस्ट करत जायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि मित्रांनो पाच नंबरचा जो फोटोचा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक घेऊन जायचे आहे, परत बिटमाप पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमाप पोर्टमध्ये गेल्यानंतर समोर यायचे. समोर आल्यानंतर आपण ह्या फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला आहे, त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो याच्या समोरचे दोन फोटो सोडायचे आहे, तिसऱ्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचे आहे. तशा प्रकारे पेस्ट शेवटपर्यंत करत जायचे, म्हणजे दोन फोटो सोडून तिसऱ्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो इथे कॉपी करून घ्यायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक यायचे आहे, परत मित्रांनो बिटमाप पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमाप पोर्टमध्ये गेल्यानंतर समोर यायचे आहे आणि इथून समोर हा जो मोठा साईजचा फोटो आहे हे आपण इथे सोडलेला आहे. तर इथून समोर मित्रांनो जे जे फोटो सोडलेले आहेत त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा. बघा मोठ्या साईजच्या फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर याच्या समोरचे दोन फोटो सोडायचे आणि तिसऱ्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मित्रांनो शेवटपर्यंत सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे, जे जे फोटो राहिलेले त्या त्या फोटोला. त्यानंतर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे तयार होऊन जाईल. आणि व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करायचं आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोर व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनल फर्स्ट टाईम असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केला व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.